नऊ जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नवनिर्वाचित मुरबाड शहर अध्यक्ष महेश दशरथ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त मुरबाड शहरातील शासकीय रुग्णालय येथे रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. महेश जाधव यांनी रुग्णांशी संवाद साधला. यावेळी रुग्णालयातील डॉक्टर एजाज शेख, अंजली जगताप उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते कल्पेश गायकवाड, रामचंद्र टंटोळे, हरेश जाधव, गणेश जाधव, महेश मडके, एकनाथ कोळेकर, रोहित जाधव व इतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, मित्रपरिवार उपस्थित होता.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची.
Video reporter Bharat Dalvi, K T V News, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.